मी आता शाळेत नाही जाणार.
म्हणजे एकदम काय झालं तुला?
नाही अक्के, मी आता नाही जाणार. मी अभ्यास करतो आणि दोन वेळाला इथं खातो. घरात कमवणार कोणी बी नाही आणि काकाची तब्येत बी बरी नसते. मी नोकरी करत पैक कमवाल.
तुला कोण देणार आहे नोकरी? तू काय बापे माणूस झाला की काय?
मी शोधीन बरोबर नोकरी. कुणी तर दिलंच की मला नोकरी, आणि नाही दिलं तर मी हमाली करीन.
शंकर्या, एकदा बोललाय पुण्याचा बोललास तर याद राख. तुझं शिकायचं दिस आहेत ना बाळा. आता काम धरशील तर कवा शिकशील? आता तुझं दाजी इलायतीहून येत्या तेव्हा त्यांना जर का समजलं का तू शाळा सोडली आहेस तर लय रागवत्या. आणि त्यांच्यासाठी नाही बाळा, तुझ्यासाठी तरी शिक्षण सोडू नकस. हे बघ, आता जेवढा शिकशील ना तेवढी भारी पगाराची नोकरी भेटेल तुला पुढे जाऊन, हा का? आता आपलं कष्टाचं दिस आहेत शंकर्या, आता आपण कष्ट करू, पुढं आपली परिस्थिती बदलल, चांगले दिस येत्यात. पण त्यासाठी आता अभ्यास करायला हवा, कळलं का?
अक्के, नाही चुकलो. मला उमजलं तू काय म्हणतेस ते. नाही सोडायचो मी शाळा. गौरान म्या हिकमतीनं राहू, हट्ट नाही करणार. जे भेटल ते खाऊ, पण दाजीने दाखवलेल्या वाटेवरनच चालू.